ठाणे गुन्हे शाखेच्या माध्यमातून अत्यंत मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. तब्बल 32 कोटींचे MD पावडर जे आहे ते पोलिसांच्या माध्यमातून जप्त करण्यात आलेले आहे. कशा प्रकारे ही संपूर्ण कारवाई होते, महत्त्वाचं म्हणजे या कारवाईमध्ये जी आलिशान गाडी जप्त करण्यात आलेली आहे, या गाडीवरती ठाणे महानगरपालिकेचा लोगो होता आणि त्याचं काय कनेक्शन आहे त्याविषयी आपण माहिती जाणून घ्या. आपल्यासोबत बोलण्यासाठी उपायुक्त अमरसिंग जाधव सर आहेत. सर, अत्यंत महत्त्वाची ही कारवाई आपल्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, या कारवाईविषयी एकंदरीत
गुन्हे शाखा घटक 2 भिवंडी चे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना माहिती मिळाली होती की दोन इसम भिवंडी परिसरामध्ये ड्रग्ज विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, API माळी आणि त्यांच्या टीमनं ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. एक इसम तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि दुसरा इसम महेश देसाई राहणार विठ्ठलवाडी उल्हासनगर. या दोन्ही इसमांकडून 15 किलो मेफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 2 चारचाकी वाहने, मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण 32 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. यापूर्वी त्यांच्यावर मोका तसेच अंमली पदार्थ कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर या आरोपींनी सदरचा मुद्देमाल जो MD mephedrone हा इतर राज्यामधून आणल्याचं निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं आमची गुन्हे शाखेची पथकं वेगवेगळ्या राज्यामध्ये तपास करत आहे.
सर, याच्यावरती गाडी जी जप्त करण्यात आलेली ठाणे महानगरपालिकेचा लोगो पाहिलेला आहे, दिसून येते, त्याविषयी सर काय?
या गुन्ह्यामध्ये दोन वाहनांचा वापर करण्यात आलेला आहे. एक स्विफ्ट डिझायर कार आणि दुसरी BMW car. या वाहन चालकांचा आरोपींशी काय संबंध आहे किंवा ओळख लपवण्यासाठी या वाहनावर काही विशिष्ट प्रकारचा स्टिकरचा वापर केला का, त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील तपास करत आहोत.
नक्की उपायुक्त अमरसिंह जाधव यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. या दोन गाड्या आपल्याला पाठी पाहायला मिळत आहेत. या कारवाईमध्ये या दोन गाड्या ज्या आहेत ते जप्त करण्यात आलेल्या आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या गाडीवरती ठाणे महानगरपालिकेचा लोगो देखील आहे, तो देखील आपण पाहणार आहोत. या दोन गाड्या आपण पाहू शकतो, स्विफ्ट गाडी असेल, सोबतच तिथे आपण जर पाहिलं तर BMW आपल्याला पाहायला मिळते आणि याच गाड्यांवरती आपण जर पाहिलं तर
ती कार भिवंडी नजदीक असलेल्या
हा लोगो ठाणे महानगरपालिकेचा आपल्याला पाहायला मिळतो. ठाणे गुन्हे शाखेच्या माध्यमातून ही कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण ही कारवाई जी आहे ती म्हणावं लागेल. दोन आरोपी या कारवाईमध्ये त्यांना अटक करण्यात आलेली आहे. एक उल्हासनगरचा आहे तर एक मुंब्र्याचा आहे आणि संपूर्ण तपास जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून करण्यात येतो. या लोगोचं काही कनेक्शन आहे का, दिशाभूल करण्यासाठी हा ठाणे महानगरपालिकेचा लोगो वापरण्यात आलेला का, या गाडीचा आणि काही राजकीय कनेक्शन आहे का, याचाही शोध पोलिसांच्या माध्यमातून घेतला जातो. ठाणे शहरातील जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.